तो आला, त्यानं पाहिलं आणि जिंकून घेतलं सारं. असंच घडलंय भारतीय क्रिकेटचा कर्णधार आणि हिटमॅन रोहित शर्माबाबत. मागच्या 9 महिन्यात 2 ICC trophy जिंकून देणारा रोहित भारतीयांच्या गळ्यातील ताईत बनलाय. मुंबईचा राजा, हिटमॅन, साहेब अशा कितीतरी नावांनी त्याला गोंजरलं जात आहे. 2023च्या वर्ल्ड कप मधील पराभव, रोहितच्या डोळ्यातील पाणी, ते नंतर बार्बाडोसमधील थरारक विजय आणि आता दुबईमध्ये खिशात घातलेली champions trophy. भारतीय क्रिकेट जणू पुन्हा एकदा जिवंत झालं. चौका चौकात, गावगावात फक्त क्रिकेटच्या आणि रोहित शर्माच्या चर्चा सुरू झाल्या. व्हॉट्सअप, फेसबुक यांसारख्या सोशल मीडियावर तर रोहित शर्माचीच हवा पाहायला मिळू लागली. जिकडं बघावं तिकडं रोहित आणि फक्त रोहितच. परंतु सध्या यशाच्या सर्वोच्च शिखरावर असलेल्या रोहित शर्मांना हवा हवा असा वाटणाऱ्या रोहित शर्मांचा इथपर्यंतचा प्रवास नक्की सोपा नव्हता. एकेकाळी 2 मिनिटात आउट होणारा म्हणून ज्याला Maggi Man म्हणून डिवचलं जात होतं, तोच रोहित भारताचा हिटमॅन आणि नंतर सर्वोत्कृष्ट कॅप्टन कसा बनला, त्याचीच ही सविस्तर आणि प्रेरणादायी कहाणी. हॅलो, मी ओमकार आणि तुम्ही पाहताय hello maharashtra. रोहित शर्माच्या क्रिकेटचा श्रीगणेशा झाला तो मुंबईतून. तसं बघितलं तर मुंबई म्हणजे भारतीय क्रिकेटची पंढरी. सुनील गावस्कर, सचिन तेंडुलकर, दिलीप वेंगसरकर, रवी शास्त्री, झहीर खान असे अनेक दिग्गज क्रिकेटपटू मुंबईत घडले. याच मुंबईतून रोहितच्या क्रिकेटची सुरुवात झाली. खरं तर रोहितला आधी फलंदाज नाही तर गोलंदाज व्हायचं होतं. तो ऑफ स्पिन बॉलिंग टाकायचा. मात्र प्रशिक्षक दिनेश लाड यांनी त्याच्यातला फलंदाज अचूक हेरला आणि भारतीय क्रिकेटला हिटमॅन दिला. रोहितचं टेक्निक, बॉल मारण्याची पद्धत, त्याची बॅटिंगची स्टाईल बघता हा मुलगा भविष्यात काहीतरी मोठं करणार हे दिनेश लाड यांनी अचूक हेरलं आणि रोहितवर मेहनत घेतली. मुंबई क्रिकेटच्या अंतर्गत रोहित खेळू लागला, धावा काढू लागला आणि टीम इंडियाचे दरवाजे अखेर 2007ला त्याच्यासाठी उघडलेच. रोहित शर्मानं 2007 साली जूनमध्ये आयर्लंड विरुद्ध वन डे सामन्यातून आंतरराष्ट्रीय क्रिकेटमध्ये पदार्पण केलं. पण आंतरराष्ट्रीय स्तरावर त्यानं पहिली छाप सोडली ती T20 क्रिकेटमध्ये. 2007 साली महेंद्रसिंग धोनीच्या नेतृत्वाखाली भारतीय संघ दक्षिण आफ्रिकेत पहिल्या वहिल्या T20 विश्वचषकात खेळला. या संघात रोहितचा समावेश होता. या स्पर्धेत दक्षिण आफ्रिकेविरुद्धच्या सामन्यात रोहितनं 40 चेंडूमध्ये नाबाद 50 धावा करत भारताच्या विजयाला हातभार लावला आणि पहिल्यांदाच रोहित शर्मा हे नाव भारतीयांच्या घराघरात पोहोचलं. फायनलमध्ये टीम इंडियानं पाकिस्तानला हरवून ऐतिहासिक विजय मिळवला. या सामन्यातही रोहितनं 16 चेंडूमध्ये नाबाद 30 धावा केल्या होत्या. रोहितच्या धावा टीम इंडियाच्या उपयोगी पडल्या हे तत्कालीन कर्णधार महेंद्रसिंग धोनीनं मान्य केलं होतं. पुढे IPL मध्ये डेक्कन चार्जर्स कडून खेळताना रोहितची कामगिरी आणखीनच बहरली. 2009ला डेक्कन चार्जर्सला चॅम्पियन बनवण्यात रोहितचा मोठा वाटा होता. मात्र दुसरीकडे आंतरराष्ट्रीय क्रिकेटमध्ये क्षमतेला साजेशी खेळी करण्यात रोहित अपयशी ठरत होता. 2011 पर्यंत रोहितनं 61 वन डे सामन्यात 27च्या सरासरीनं 1248 धावा केल्या होत्या. तर T20 मध्ये त्याच काळात 20 सामन्यामध्ये 35च्या सरासरीनं 388 धावा केल्या होत्या.
ही कामगिरी त्याच्यातील गुणवत्तेला साजेशी तर नव्हतीच. उलट रोहित शर्मा म्हणजे वाया गेलेलं टॅलेंट, 2 मिनिटात आउट होणार, मॅगी मॅन असं म्हणून टीकाकारांनी त्याला अनेकदा झोडपलं. पायांची अपुरी हालचाल, स्विंग गोलंदाजीचा सामना करताना उडणारी भंबेरी, कधी कधी बेजबाबदार शॉट मारून स्वतःच टाकलेली विकेट, या गोष्टीमुळं रोहित टीकाकारांचं प्रमुख लक्ष बनला होता. खराब फॉर्ममुळं 2011च्या वर्ल्ड कप मधून त्याला बाहेरचा रस्ता दाखवण्यात आला. पण इथूनच रोहित 2.0 हे व्हर्जन सुरू झालं. 2011च्या IPL मध्ये मुंबई इंडियन्सनं रोहितला खरेदी केलं आणि इथूनच रोहित आणि मुंबई या दोघांचंही नशीब फळफळलं. मुंबई इंडियन्सला रोहितच्या नेतृत्वाखाली पहिल्यांदा IPL जिंकता आली आणि रोहितलाही कॉन्फिडन्स आला. पुढे रोहितनं मुंबईला तब्बल 5 वेळा चॅम्पियन्स केलं आणि आपलं नाणं किती खणखणीत आहे हे दाखवून दिलं. मात्र आंतरराष्ट्रीय स्तरावर रोहितचा पुनर्जन्म झाला तो 2013ला. 2013च्या चॅम्पियन्स ट्रॉफीमध्ये रोहित शर्मा सलामीला येऊ लागला आणि भारतीय क्रिकेटला हिटमॅन मिळाला. पहिल्या चेंडूपासून रोहित फलंदाजांवर प्रहार करू लागला. Cover drive, pull shot, flick, extra cover ड्राईव्हला ball मारणं, कट शॉट असे एक ना अनेक फटके त्याच्या भात्यात होतेच. Form is temporary but technique is permanent हे रोहितनं दाखवून दिलं. 2 नोव्हेंबर 2013 रोजी बँगलुरूमध्ये ऑस्ट्रेलिया विरुद्ध वनडे सामन्यात रोहितनं 209 धावांची खेळी केली होती. वनडेत डबल सेंचुरी झळकवणारा रोहित हा सचिन तेंडुलकर आणि वीरेंद्र सेहवाग नंतरचा तिसरा भारतीय फलंदाज ठरला. पुढे 2014 साली श्रीलंकेविरुद्ध त्यानं इडन गार्डन्सवर वन डे 264 धावांची खेळी केली होती, जी वन डे क्रिकेटमधील सर्वोत्तम खेळी आहे. 2017मध्ये रोहितनं पुन्हा श्रीलंकेविरुद्ध वन डेत नाबाद 208 धावा कुटल्या. कोणत्याही चेंडूवर सहज आणि मनाला वाटेल तिथं चेंडू भिरकवण्याची क्षमता असलेला रोहित मैदानाच्या चारही बाजूला सिक्स मारू लागला. जगातील सर्वात जास्त सिक्स मारण्याच्या यादीत रोहितचा समावेश होतो, म्हणूनच त्याला हिटमॅन म्हटलं जातं. रोहित एकदा रंगात आला की 10 ओव्हर जरी टिकला आणि मग समोरच्या संघाला सुट्टी नसते, धुलाई ही ठरलेलीच असते. जणू क्रिकेटचा बॉल रोहितला फुटबॉल सारखा दिसत असावा. रोहित हा जितका चांगला फलंदाज आहे त्यापेक्षाही अधिक कितीतरी पटीनं तो उत्तम कर्णधार सुद्धा आहे. 2017 साली वनडेत आणि T20 मध्ये तसंच 2022 साली कसोटीतही भारतीय संघाची कर्णधारपदाची धुरा विराटकडून रोहितकडे गेली आणि भारतीय क्रिकेटचा नवा अध्याय सुरू झाला. युवा खेळाडूंना कसं हाताळायचं, त्यांना कसं बॅक करायचं, मैदान बघून कोणत्या खेळाडूंना प्लेइंग 11 मध्ये संधी द्यायची, पिचचा अभ्यास कसा करायचा आणि परिस्थितीनुसार डावपेच कसे आखायचे हे रोहितला चांगलंच माहिती आहे. म्हणूनच की काय, कालच्या अंतिम सामन्यात मैदान फिरकीपटूंना अनुकूल असल्याचं पाहून रोहितनं अक्षर पटेल, कुलदीप यादव, वरुण चक्रवर्ती आणि रवींद्र जडेजा अशा 4 स्पिनर्सला उतरवण्याचा धाडसी निर्णय घेतला.
किवी फलंदाज स्पिनर्स पुढे गुडघे टेकतात हे पुन्हा एकदा सिद्ध झालं आणि रोहितचा निर्णय गेम चेंजर ठरला. असे अनेक प्रसंग आहेत ज्यावेळी रोहितनं फक्त आणि फक्त त्याच्या कल्पक बुद्धीनं मॅच टीम इंडियाच्या बाजूने झुकवले. रोहितच्या नेतृत्वाखाली भारतीय संघानं 2 वेळा आशिया कप, एक T20 world cup आणि एक निदास ट्रॉफी आणि एक champions trophy जिंकले. आता रोहितचं लक्ष आगामी 2027चा 50 ओव्हरचा वर्ल्ड कप आहे. एक निस्वार्थी कर्णधार जो पर्सनल माइलस्टोन ऐवजी संघ हिताला जास्त डिमांड करतो. स्वतःची विकेट गेली तरी चालेल, पण मी आक्रमकच खेळणार आणि सुरुवातीला जास्त धावा करणार, म्हणजे मागून येणारे बॅट्समन आरामात खेळतील, ही भावना जपणारा रोहित हा खराखुरा आदर्शच. मधल्या काळात मरगळलेलं भारतीय क्रिकेट पुन्हा एकदा जिवंत झालं असेल तर ते फक्त आणि फक्त रोहित शर्मामुळेच. म्हणून आजही सोशल मीडियावर रोहित चांगला ट्रेंडिंगला आहे. तो सचिन सारखा बॅट्समन आहे, धोनी सारखा कर्णधार आहे. रोहित शर्मा खऱ्या अर्थानं टीम इंडियाची शान आहे. भारताच्या या चॅम्पियन कर्णधाराला आमचा सलाम. बाकी तुम्हाला आमचा व्हिडिओ कसा वाटला ते मला कमेंट करून नक्की कळवा आणि अशाच नवनवीन आणि माहितीपूर्ण व्हिडिओसाठी hello maharashtra या चॅनेलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. व्हिडिओ शेवटपर्यंत पाहिल्याबद्दल धन्यवाद.